शाळेमध्ये पहिले यांना बघितलेलं मी, दप्तर घेऊन यायचं, आता पोरा घेऊन आले. हो, हो. शाळेमध्ये हीच ती फॅन तोडायची फॅन.
RO RO बोटीमध्ये चाललेले आहेत.
काय रिसॉर्टचं नाव आहे, यानेच स्पॉन्सर दिला आणि योच चार खातो. जाम नाटक झाले, तिकीट काढ जातात. कुशल कुशल.
डोकं पण दुखतंय माझं.
हा.
तर आता थंडावा घ्यायला चाललोय.
चाललंय.
सगळे मित्र आणि मंडळी, सगळे मुली आणि सगळे आम्ही जमलेले सगळे आता रिसॉर्टला जाणार आहे.
तर मी चालत येत होता, भाई कस्तुबाई मला घ्यायला आला. Thank you bro. माझ्या आवाजावरून समजू शकत असतील आपले झोप झालेले नाही. चल भेटूया आता डायरेक्ट गाडीत. गाडीत का कुठे?
नाही तर ट्रेन मध्ये डायरेक्ट.
ट्रेन हा हा ना, चालेल चालेल, बघूया कसं काय ते. वर्गातलं सगळ्यात हायटेड पोरं पहिल्या बॅचवर बसायचे ना, आता बघ कसं चांगलं झालं. काय करायचं, बॅग तर पुढे घे.
अरे बस नाही एवढी.
नाही नाही, मोन व्हायला लागते थोडा.
तू बस ना.
घेत नाही.
नाही.
हा ठीक आहे, चल. तुम्हाला आमच्या एरिया, आमच्या गावचं राम मंदिर दाखवतोय.
मारला का नंबर आला तिकडे?
आपल्या गावचं राम मंदिर आहे. मित्रांनो, आमच्या वर्गातला हा पेंटर आणि वडे स्पॉन्सर केलेले आहेत. आहे ना अमित? हा शाबास. मित्रांनो, तुमच्यामध्ये एखादा असतो का जो बायकासारखा टाईप लावतो, तो हसतो आहे का कोणी? त्याला टॅग करा. वेळा सातचा टायमिंग दिलाय, सात वाजता साडेसहाला ना, आता किती वाजल्यात? आठ वाजायला आले. काय करतो एवढा टाइमपास? अख्खी लेडीज पहिल्यांदा झाल्यास करायला लागले बा. आवाज आवा इकडं सगळे वेड्या, असं वाटतं मी चार बॅच मागे चाललाय. वेड्या घसरलंय कयात बाई की ए कॅपॅसिटी पेक्षा जास्त भरायला लावलं रे.
हर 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 गणपती बाप्पा, लक्ष्मी माते की, एकवीरा माते की.
तर फायनली इच्छा नसताना आम्ही चाललेले आहेत रिसॉर्टला. इच्छा नसताना चालल्यात रिसॉर्टला.
इच्छा नसताना आम्ही तिघे जण रेडी झाले. भाई आमचा चाललाय, केदारनाथला चाललेला आहे भाई आमचा.
हा सांगतो वडापाव आलेला आहे.
तरी आम्ही चाललो त्याच्यासाठी खास कस्तुरसाठी.
का का
काका बोल ना.
ही बाई आमची कादाड शुभेच्छा. ही समीक्षा शांत मुलगी. कल्पेश, कांचन, ऋतुजा, ओ वर्षा, ही बाई खादाड खादाड. सोनाली, सोनाली, अपूर्वा, मेघाताई, मेघाताई, प्रणाली. ए मोबाईल कमिंग सून. वडापाव प्रीमनी ना ए दारोडे भैयो. एक व्हिडिओ काढूया आपली मस्त. हा आली आली. ए कुशल संपवला, संपवला का?
हे बघा, हिचा हिचा दुकान हे थांब, आम आमच्या शाळेच्या मागे यांचंच दुकान होतं. हे थोडं दाखवणे. काय घटलाय तुला? काय घटलाय? काय घटलाय? ए thank you. लहानपणाची आठवण, सगळ्यांना चिप्स घेऊन आले. तर मित्रांनो, तुम्ही ट्रेन मध्ये बघितलं असेल खाऊवाला, आता बस मध्ये खाऊवाला आलेला आहे. वीक वीक चल. प्यार लावली पाहिजे. नाही नाही, ते एक एक नाही, तू ऐका ना. ए थांब ना, पहिला हे हे शाळेत पहिला नाही, थांब ना. ए शाळेमध्ये पहिले यांना बघितलेलं मी, दप्तर घेऊन यायचं, आता पोरा घेऊन आलं. एक एक झाला आता. हे एकसठ बसत काय बोलू? बोललो बोललो.
आहे सोनमचा फोन आला. हॅलो, हा मी घेतो घेतोय.
येऊन घाबरलाय, बायकोचा फोन आलाय तर. तर मित्रांनो, आता तुम्हाला बघायला भेटतील मॉडेल, म्हणजे मॉडेल नाही, आताचे भिकारी जे स्कॅनर घेऊन पण फिरतायत.
मावशे कोटाय
बोलताय यार, बोलतोय साथीदार भिकारी, साथीदार.
भिकारीला पैसे निघतात.
हातवर
निकली.
वा वा, ए ए काय तोडलाय हिने? काय तोडलाय? काय शाळेमध्ये हीच ती फॅन तोडायची फॅन, शाळेमध्ये फॅन तोडायची फॅन, आता इकडे तोडलाय. अकबर करेगा. हो हो
ओ थोडं गाणं बोल सोनाली, गाणं बोल.
मागे चला बोल माग. हम.
ए, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
वा ए, जाम मजा घेतो.
आम्ही स्कूल फ्रेंड वाले रो रो बोटीमध्ये चाललेले आहेत. तर हे घे पैसे, चला तर जाऊया आपण लवकर रे.
ए, चल चल.
चला बाय बाय. त्यांना घे, त्यांना घे, त्यांना घे.
तर आम्ही आता रोरो बोटने चाललेलो आहोत, कारण टाइम आमचा लेट झाला याच्यामुळे. तुम्हाला माहिती आहे जास्त पावडर बिवडर लावायला टाइम झालाय.
हा माझ्या मुले म्हणजे मानसच.
त्याच्यात जरा बोल, टाइम झाला की नाही याच्यामुळे.
अरे हो
तर हा बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही, मस्त वाटतं एकदम हवेचे ठिकाण. चला काय रे एवढा टाइमपास, लवकर कर भाऊ.
अरे भाई, देईल तेव्हा ना.
हा, रो रो
सातशे दिस थोडाफार काही बघ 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 भाऊ
सातशे रुपये घेऊन टाक.
डिस्काउंट तर द्या मला, द्यायचे आहेत आम्ही.
भाऊ भाऊ रे भाऊ रे आमचा भाऊ रे.
बस ना भाऊ, बस क्या यार.
काय थोडंसं डिस्काउंट प्लीज.
काय यार ते.
चालेल चल, thank you bro.
Welcome.
Timing काय असतो भाई आपला?
टायमिंग दर पाऊण पाऊण तासांनी असतो.
अच्छा, पावणे पावणे पाच तास. Okay okay, thank you, bye bye.
जोरात ना. दहावी मधले सगळे मित्र आणि मंडळी, सगळे मुली आणि सगळे आम्ही जमलेले सगळे आता रिसॉर्टला जाणार आहे.
यास यास यास. हे बघू शकता, पहिलं हे लोक पहिलं हे पुस्तक घेऊन यायचं, वह्या घेऊन यायच्या हातात, आणि आता पोरगा आणलाय.
बड़ा हरामी हो बेटा.
बोट आलेले आहे. एवढा फोटो काढायला ही सगळ्यात लेट. तर ही रोरो बोट सफाळ्या जॉईन करते विरार आणि सफाळ्याला. हो बाय, हँडसम दिसतोय मन बाय, हँडसम दिसतोय.
चला तर आम्ही चाललेले आहेत रोरो बोटीमध्ये, तुम्ही पण या.
तेजस काय बोलेल?
काय बोलू, एक नंबर मजा.
आता बघून घ्या तुम्ही, आता शांत आहे बोल का, फक्त थोडा वेळ थांबा, मग नंतर बघा.
झोपून जाईल.
चल चल वरती चल.
वर जाऊ चला, वर जाऊ चला, चला वर चला.
यास यास यास. हा चल वरती चल. यास यास यास, वरती चल, वरती वरती काढू चल, वरती काढू चल, वरती काढू चल. हे त्याचा फोटो काढ रे आयफोन. अमित भाव ते करेल मी बरोबर. वडापाव स्पॉन्सर केलेले आहेत भाईने. दोनदा बोलला, दोनदा बोलला, दोनदा, कारण मी दोन खाली वडापाव. काय ए! नंतर ये, नंतर येऊन कर, आमचं नाव येईल नाही तर. काय झालंय
थकलेली आहे ट्रेन, ट्रेनचा फार प्रवास रिलॅक्स.
आज, कसं वाटतंय?
आज मी तुमच्यामुळे जरा उशिरा उठायला मिळालं ना मला, म्हणून.
आमच्यामुळे? अच्छा अच्छा, ओके ओके.
आणि आज साहेबाला काय कारण टाकलं ते विचारून घे एकदा.
नाही नाही, राहू दे. तर व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकच नंबर ना. हे आपले ट्रॅव्हलर आणि अमित भाऊ बघतोय. आता तू चालवेल का गाडी? कसुब चिन हे कसुब जाणार आहे उद्या परवा ना. हॅपी जर्नी ऍडव्हान्स मध्ये. बाबा का बुलावा आहे. तर आता फायनली रिसॉर्टला पोहोचणार. आता मागे काय लिहिलं आहे? शाळेची आठवण पुस्तकाच्या काय आयुष्याच्या पुस्तकात सगळ्यात जास्त आनंद देणारे पान म्हणजे बालपण. आलेला आहे वॉटर पार्क आपल्याला, आपल्याला नाही आपला. पोचलात पोचलात, जयत आहे पोचलं. घाम हाडलाय तो घामफूस.
आ बरा वाटलाय मला.
<laughs> ए पोचले पोचले.
चला चला लवकर.
ठीक आहे रे.
बाबू बाबू.
आणि कोण ना ती.
चला चला.
ए हाय, फायनली आलो.
<laughs>
फायनली पोचलेले आहेत आणि ओ शुभेच्छा.
कंटाळले नुसती. सोनाली मेकओव्हर, आपले स्वप्नाली.
बाबू, तुला कसं वाटते?
<laughs> यस यस यस.
हो, आमचे
हे असली हिरो, स्मार्ट स्मार्ट हिरो.
माझ्या सात जण सात जण.
हे या लवकर या.
ए नाही येतो कोण आता लेटच बोलेला भाऊ.
ओय लवकर ये.
ओ म्हणाले टी शर्ट आहे बा म्हणाले. आ ये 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 लवकर ये. हात कर ना स्माईल.
हेच खुश आहे जास्त,
ओय वाट बघ
हाय.
तुझ्या बोटी चाललेला आहे.
<laughs> स्मार्ट दिसतोय भाई. आला आला हिरो आलेला आहे, हिरो आलेला आहे.
Cricket star cricket star.
yes yes.
चलो
ओ
चला चला चाललेलं आहे.
यानेच स्पॉन्सर दिला आणि योच चार खातो. ए इकडे बघ, लपवतो का?
स्पॉन्सर आहे. ए काय सांगा.
फायनली आपण बघू शकता रिसॉर्टला पोहोचलेलो आहोत. रिसॉर्टचं नाव आहे सुपरस्टार, सुपरस्टार.
भारी वेळ आहे, मस्त कॅप आणलंय तू ना.
मित्रांनो, ऍक्च्युली सगळं इनी आणि यांनीच प्लॅन केलं, या दोघांनी प्लॅन केला, यांच्यामुळे आपण एकत्र आलोय. जाय तिकीट काढा, चल हे जाम नाटक झाले, तिकीट काढ जातात. सोबत आहे कुशल आणि पण कुशल कुशल कुशल.
कुशल.
त्यांना तहान लागलेले आहे,
अरे इकडे कोण नव्हतं, आपण पर्सनल राहिले तिकडे.
तहान लागले ना.
हा, खूप जोराची ताण लागलेली आहे आणि मला डोकं पण दुखते माझं.
<laughs> हा
तर आता थंडावा घ्यायला चाललोय.
चाललंय. कुणाल गॉगल घातलाय, डोळे दिसणार ना, टेन्शन नाही. एडा अख्खा गाव फिरला, आता पैसे द्यायला लागलाय. ए पैसे दे, पैसे दे, ए पैसे दे जा.
चला. Online online.
अकरा वाजले, अकरा अजून काय कंटाळल्यात काय काका? अकरा वाजला, एवढा लेट कोण येतो का?
दोन दोन वाजता पण येतात.
थांब थांब, कट करू का? नाही बोला मुद्दल नाही. एवढा लेट येतात का कोण? मग काय यांना सांगायचं, एवढा लेट येतात का कोण? एवढा लेट आल्यात. ए काय यार, शेट बघा शेट.
कड कड काय
मोज ना, घेन मोठो.
हे तुझा जा ना. थांब थांब, सोनार आले. ए लवकर ये. हे जा, बस जा, जा ना बस. हे बस जा. हे काय पैसे काय, हे काय पैसे काय, हे काय हे त्यांची झाली तयारी आता. चला दुसरा भाऊ व्ही I P. हे काय लावा लागले अजून?
स्पॉन्सर आहेत ना आपल्याला, स्पॉन्सर
गण हे स्पॉन्सर काय तू?
हा ते स्वप्नाली देईल ना sponsor.
V I P V I P.
बोल बोल.
आणि थंडा स्पॉन्सर केलाय म्हणून. ए ते काय काय रे,
आमचं नऊशे थंड.
त्यांनी वडापाव, त्यांनी अंडा आहे ना, काय केलंय स्पॉन्सर? थंडा वडापाव, थंडा वडापाव दिलाय का काय माहित नक्की. घे घे घे.
भाऊ, तुझे थंड्याचे पैसे दे.
हिंग मारतो का चाबा थंडा थंडा.
आमचे थंडेवाले थंडेवाले
हा ए
चला चला चालले.
काय आणणार, काय आणणार आहे पण?
थंडा घ्यायचा आपल्याला, थंडा आणि मॉन्स्टर
पण काय काय मॉन्स्टर
रेड बुल,
हेल हेल हेल.
रेडबुल आणि रिव्हर. चला तर जाऊया आपण लवकर.
यांचा चाललाय सेल्फी. हो अमित अमित. ए बस बस बस. अंकोडी ये. हे बाबा बाबा बाबा. हे बाबा लगेच संपवला. हे बापरे बापरे, काय असं का जात?
एकटाच बसलाय तो रे. घुसला घुसला, I I I. आपला मोबाईल आहे ना. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दहावीचे असतील तुम्ही, अकरावीचे असेल किंवा कुठले पण असतील, रिसॉर्टला येऊन पैसा बर्बाद करू नका, कारण गेट टुगेदर किंवा काय करा ते चांगलं आहे. इकडे येऊन मजा नाही. मजा म्हणजे मित्रांसोबत ये- येतील म्हणजे बोलणं पाहिजे आपल्याला, आणि इकडे बोलायलाच नाही भेटत.
काहीच नाही मजा नाही.
म्हणजे नक्की तू काय करतो, कुठे जॉबला वगैरे, ते डिस्कशन पाहिजे. इथे एवढी काय मजाच नाही सिरियसली. येऊन जो तो पाण्यात गेला हे ते, आम्ही दोघे सुटकेच आहेत. सिरियसली सांगतो, नको करू, हा फालतू खर्च आहे. आता वाजायला लागले पाच आणि पाच वाजता मी भिजलेलो आहे, कारण जाम गरम होत होता म्हणून आता जरा कंटाळायला पोहायला, पण पैसे दिले ते वसूल झाले पाहिजेत म्हणून पोहायला गेलो. ए बाहेर, ए चला बाहेर निघा. ए दो भाई दोनों तबाही. चला आता स्विमिंग पूल मध्ये. हो.
चायची वेळ झालेली आहे, तर सर्वांनी चाय पिऊन घ्यायचं आहे.
हे दोन दोनदा प्यायला लागलेला आहे रे.
चाय प्यायला आले तुम्ही?
अय, आबा, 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 आबा. हॅलो, या, या, यो. येतं का? चलो अभी खत्म हो गया आज का दिन. आजचा दिवस संपला असं समजू नका. आता अजून ट्रेन सॉरी कशा ट्रॅव्हलरनी जात आहेत, तर बघा जरा मजा करणार कसं ते बघूया, कारण खूप टायमानंतर भेटलात लहानपणीचे बालपणीचे मित्र. थोडा नंतर भेटूया. तर मित्रांनो आता घरी जाण्यासाठी निघालेले आहेत रिसॉर्टवरनं. बघूया. हा लाईट भारी वाटते. तर चालल्यात आता.
आम्ही तरी मध्ये थोडे थांबणार आहोत नागाव बीचला.
जा संगीत खुर्ची खेळत होते, जागा चेंज झाल्या, इकडे तिकडचे तिकडे गेलेत. हे सगळे माझ्या वर्गातले फ्रेंड्स आहेत, खूप टायमानंतर भेटल्यात तुम्हाला.
तेरा वर्षाने भेटले.
हा चौदा वर्षानंतर, कारण सगळे बिझी होते.
कोणालाच काय माहिती नाही किती वर्षाने भेटले ते. आम्ही
पण पण मला बघून असं वाटत नाही ना यांच्या वर्गातला मी असेल.
मी यांच्यापेक्षा खूप अजून लहान आहे, पाच सहा वर्षाने.
जस्ट किडिंग ब्रो. हा बारका, हा हा यांनी आठ आठ यस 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 यांनी अठरा नंबरचा फॉर्म भरलेला आणि आम दहावीला आमच्या वर्गात होता, म्हणून तो आता इकडे आहे.
आम्ही लहान.
<laughs> कोण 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 ही? अच्छा ओके ओके.
तिने जास्त पावडर लावले.
नाही तरी पण सगळेजण आपापल्या लाईफमध्ये सगळे खुश आहेत ते पण सगळ्यांना हे आपला मी एक गोष्ट सांगेल, पण कसं आहे माहिती?
आम्ही घरी सोडून आलेले.
नाही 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 पण एक गोष्ट सांगतो, आपण रिसॉर्टला आहे ना, रिसॉर्टला नाही, रिसॉर्टला आपला नाही एका नाही नाही, कारण एकत्र आपल्याला बोलता भेटता आला नाही, कारण जवळ विचार.
रिसॉर्ट आलोच नाही पाहिजे होते.
रिसॉर्ट एक बहाणा होता, पण त्या निमित्ताने सगळे एकत्र भेटलो, बोललो.
हा, त्यानंतर बरोबर आहे, बरोबर आहे. नेक्स्ट टाइम आहे ना मित्रांनो, लवकरच डेट फिक्स होणार गेट टुगेदरची. गेट टुगेदर होणार एकविरेला.
आम्ही एकविरेला जाऊ.
चालेल चालेल, एकविरेला जाऊ, पहिला दोन विहिरीत जाऊ पोहायला, नंतर बोलूया. नाली सपनाली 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 आईस्क्रीम घेऊन द्या ठाय म्हणून थोडं लाडावला आहे. चला आता आपल्यासाठी <clears throat> आवाजाची वाट लागल्या पाण्यामुळे.
दे मग.
काय एवढं स्वस्त?
अरे नाही मिळत ना यार.
हे नाही नाही काय नाही. हे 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 मुदन
नाही मिळत. अरे यार उतना नहीं है ना, क्या करू? ए नको, ए नको, येताना येईल ना काय रे.
काय झाला?
अरे पण येताना येतील तुझी बारकी पोरं तुम्ही काय करता करता
हे काय रे?
चला फायनली आपण पोचलो आहोत.
चला चला, उतरायला सुरुवात पोचलेले आहेत. हे लवकर जरा, काय करतायत? बाऊला जायचं आहे. हे कामावरून आलायस वाटते.
हा.
थांब थांब. ए बाबू, हे चला चला लवकर आहे. चला फायनली पोचलेलो आहेत. ब्लॉग इथे संपवण्याचा टाइम झालेला आहे. Bye bye.